आज दिवानगर इथे सेक्टर आठच्या शाखेमध्ये या ठिकाणी दिवाळीचं फराळ वाटप, खाद्यपदार्थाचं वाटप आमचे येथील पदाधिकारी, शिवसेनेचे विभाग प्रमुख बंडू केनी, उपजिल्हा प्रमुख त्या ठिकाणी सुरेश बिल्लारे या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे पदार्थाचं वाटप होत आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेले विचार, आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेलं मार्गदर्शन, सन्माननीय खासदार नरेश म्हस्के साहेब यांनी दिलेलं मार्गदर्शन यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज हा कार्यक्रम सामाजिक सेवेचा उपक्रम म्हणून या ठिकाणी होत असताना आमचे नवी मुंबईचे संपर्क प्रमुख सन्माननीय अंकुश बाबा कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे शहर प्रमुख मनोजजी हळदणकर साहेब, रवींद्र पाटील, गगनदीपजी, इतर हरजीत सिंग, इतर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ऐरोली नगर तसं पाहिलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला आणि नेहमीच सामाजिक सेवेच्या अनुषंगातून, सामाजिक उपक्रमाच्या अनुषंगातून शिवसेना या ठिकाणी पुढेच असते. मागच्या पंचवार्षिकमध्ये शिवसेनेचे या ठिकाणी जास्त नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. या शिवसेनेचा ऐरोलीचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी गणला जाताना या ठिकाणी आमचे उपनेते विजय चौगुले साहेब हे त्या ठिकाणी कार्यरत आहेत. ऐरोलीमध्ये चांगल्या प्रकारचं वर्चस्व त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यांच्यासोबत आमचे शहर प्रमुख मनोज हळदणकर साहेब हे त्या ठिकाणी सर्वांशी संगनमताने त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन संघटनेची वज्रमूठ त्या ठिकाणी तयार करतायत. सर्व पदाधिकारी त्यांच्या सोबत आहेत. आणि अशातच या ठिकाणी या बालेकिल्ल्यामध्ये काम करत असताना आज या पदाधिकाऱ्यांनी नवी मुंबईचे सामाजिक सेवेचा उद्दिष्ट त्या ठिकाणी मनामध्ये घेऊन, तसं पाहिलं तर बंडू केनी यांचं घराणं हे शिवसेनेचं पूर्वीपासूनच या ठिकाणचं कार्यरत घराणं आहे. या नवी मुंबईमध्ये शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवताना बंडू केनीच्या काकांनी त्या, त्या ठिकाणी त्यांचं योगदान फार मोठं योगदान आहे. आणि त्याच्यामुळे त्या विचारातून त्यांनी त्या ठिकाणी शिवसेनेचं काम करत असताना आज सुद्धा एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून त्यांनी जो एक काय या ठिकाणी दिवाळीचं वाटप केलेलं आहे, त्या वाटपाच्या माध्यमातून वेळोवेळी या ठिकाणी ते सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी ते करत असतात. आणि करताना सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी दिलेला विचार त्या ठिकाणी सोबत ठेवून समाजाला आपण उपयोगी कसं पडू या ठिकाणी अशा अनुषंगातून ते त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आई जगदंबा दीपावलीच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि आई जगदंबा बंडू केनी आणि त्याच्या सहकाऱ्यांना, सुरेश बिल्लारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पुनश्च महानगरपालिकेवर त्या ठिकाणी भगवा फडकवण्यासाठी चांगला आशीर्वाद देवो सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्यांच्याबरोबर अगदी खांद्याला खांदा लावून सुरेश बिलारे असतील, या शहराचे शहर प्रमुख म्हणून मनोज हळदणकर साहेब असतील, रवीजी असतील, आमची सगळीच टीम आणि सन्माननीय आदरणीय चौगुले साहेबांच्या आणि द्वारकानाथ भोईर साहेबांच्या माध्यमातून या शहराला एक वेगळं रूप देण्याचं काम या सगळ्या टीमच्या माध्यमातून होत असतं. आणि नवी मुंबईचा शिवसेनेचा बालेकिल्ला हा ऐरोली आहे आणि हे एक ताकदीनं या ठिकाणी सिद्ध करण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतात. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की शिवसेना म्हणलं की संकट असू द्या किंवा आनंद असू द्या, त्या ठिकाणी पहिलं नाव येतं ते शिवसेना येतं. आणि आज आपण पाहिलं असेल की पूरग्रस्तांना पहिली मदत कुठे केली असेल तर या शिवसेनेने केली आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात जिथे जिथे पूर आला तिथं मदत करण्याचं काम केलं. आणि या आनंदाच्या क्षणी प्रत्येक विभागामध्ये बंडू केणीसारखे आणि सुरेश भिलारे असतील, आमचे सगळेच टीम असेल, यांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील व्हायचं आणि हीच खरी बाळासाहेबांची शिकवण, हीच परंपरा पुढे नेण्याचं काम या टीमच्या माध्यमातून आमच्या होत आहे. आणि नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांचा एक अनमोल शब्द आहे, जो कार्यकर्ता काम करतो तो नक्कीच पुढे जातो आणि त्याला नक्कीच संधी मिळते. आणि हा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नक्की करतील.
प्रभागातील सर्व नागरिकांना, रहिवाशांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना आनंदमयी, सुखदायी, आरोग्यदायी जावो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. आपण या दीपावलीत एक सण साजरा करण्यासाठी, दीपावलीचा सण साजरा करण्यासाठी फराळ वाटपाचं सामान वाटप करत आहोत. प्रत्येकाच्या घरी दीपावलीचा सण साजरा होत असतो. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दीपावली. त्या निमित्ताने आम्ही, मी आणि माझे सहकारी सुरेश भिलारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या मध्यवर्ती शाखेत हा उपक्रम आम्ही राबवला आहे. हा उपक्रम राबवताना आम्ही एकच उद्दिष्ट ठेवलेलं आहे की प्रत्येकाच्या घराघरी काहीतरी थोडंसं गोडधोड व्हावं आणि या गोडधोडाचं औचित्य आणि आम्हाला या सर्व लोकांचा आशीर्वाद मिळावा हीच आहे एकविराचरणी प्रार्थना करून सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.